पुर्णा तालुक्यातील आज पार पडलेल्या मतमोजणीत आमदार गटाचा दारुण पराभव झाला असून केवळ जिल्हा परिषदेच्या चुडावा गटातील जागेवर म्हणावे भरत गंधाटे या जागेवर विजय झाले, तर गौर गटात NCPच्या कोमल गंगाधर पारवे विजय झाल्या, तर कौलगाव गटात अपक्ष उमेदवार अर्चना उत्तमराव ढगे विजय झाल्या, तर एरंडेश्वर गटात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे रितेश काळे विजय झाले, तर ताडकळस गटातही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या केशरबाई गंगाधर जल्लारे ह्या विजय झाल्या, तर वजूर गटात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या श्रीमती बेबीताई शिवाजीराव कुक्कर ह्या विजय झाल्या, तर पंचायत समितीत भाजपाला 4, UBT 3, राष्ट्रवादीला 1 जागा मिळाल्या. यात एरंडेश्वर कानुपत्रा के, आहेरवाडी शकुंतला बोबडे भाजपा, चुडावा प्रियंका प्रशांत गच्चे भाजपा, देगाव विलास गिरी NCP, Kaulgaon Ujjwala Narayan Pisal, Dhanora Mutya Meera Shivaji Khaire अपक्ष, गौर येथे नरेश जोगदंड व धनगर टाकळी येथे गोविंद श्रीपती सूर्यवंशी यशवंत सेना, ताडकळस येथे ज्ञानोबा घोडके BJP, Kashinath Kalbande Uddhav Balasaheb Thackeray, Wajur गणात चंद्रकांत पवार उद्धव बाळासाहेब ठाकरे, देऊळगाव गणात प्रभावती दिगम दीनानाथ दुधाटे भाजपा ह्या विजय झाल्या. या सर्व विजयी उमेदवारांनी मतदारांचे आभार मानले. झालेला आहे, काय सांगाल, काय मतदारांना आभार मानाल?
हे जे झाला आहे, जनतेच्या जीवावर जे झालेलं आहे, जनता पूर्ण माझ्या पाठीमागं राहिली. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. जनतेच्या पाठीमागं राहिल्यामुळं मी जनतेच्या सोबत 5 वर्ष राहील. नेता म्हणून वागणार नाही, कार्यकर्ता म्हणूनच वागेल.
जनतेच्या कामासाठी काय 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 तुमचे हे संकल्प आहेत?
जनतेचे 5 वर्ष सर्कलमधला विकास राहो, कुठले अडीअडचणी राहो जनतेच्या, त्याच्यासाठी 5 वर्ष रात्रंदिवस प्रयत्न करेन मी.
निवडून दिल्याबद्दल.
हां.
सगळ्यांचा आभार मानते निवडून दिल्याबद्दल. असाच आशीर्वाद ठेवा, माझ्या पाठीमागे राहा.
मी पाठीमागे आहे म्हणून जनतेच्या.
मी जनतेच्या पाठीमागे आहे, असाच आशीर्वाद द्या.
ठीक. निवडणुकीचा निकाल लागलेला, चुडावाटामध्ये दोन जागा लागल्यात, एक जागा पडली. काय परिस्थिती आहे का?
चुडावा जिल्हा परिषद प्रचंड मताधिक्याने लागलेली आहे आणि चुडावा पंचायत समिती सुद्धा प्रचंड मताधिक्याने लागलेली आहे. देगाव गणामध्ये विरोधक सगळेच एक वाटल्यामुळं जनतेचा निर्णय, जनतेचं मत मान्य करावं लागतं.
नाही नाही तालुक्यामध्ये भाजपची सत्ता असताना म्हणजे चुडावानं
हे करून भारतीय जनता पार्टीचे तिकीट एकाला, त्यांच्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीचं तिकीट आणि भाजपच्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीचं तिकीट आणि बंडखोर उभे करून पूर्णा तालुक्यात भारतीय जनता पक्षाच्याच सहयोगी सदस्यानं हे पाप केलेले आहे.
नाही, आमदार साहेबांचा या तालुक्यात
जिल्हा परिषद निवडणुकीच्या आज निकालाच्या निमित्तानं सर्व आमच्या पूर्णा तालुका म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि ते अबाधित राहिलेला आहे. जिल्हा परिषदला 3 उमेदवार 6पैकी विजयी झालेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये खासदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये राहिलेला अनुशेष भरून काढायचं काम आम्ही तिघंजणं प्रामाणिकपणानं करू. पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, प्रामुख्यानं शिक्षणाचा प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न घेऊन आम्ही जिल्हा परिषद सभागृहात आमच्या तिघांचा आवाज होतो.
साहेब,
मोठे मोठे धनशक्तीवाले विरोधक होते, पण जनसामान्यांचं मत आमच्या बाजूनं होतं. त्याच्यामुळं धनशक्तीचा पराभव होऊन जनशक्तीचा विजय झालेला आहे. हा विजय सर्व शेतकरी आणि कष्टकऱ्यांचा आहे, जे आमच्या सोबत होते शेवटच्या श्वासापर्यंत. हा विजय त्यांचा आहे.
काय मंत्री महोदय कोण?
ग्राउंड लेवलची माणसं, देशात राज्यात कोणाची सत्ता आहे आम्हाला माहीत नाही, पण आम्ही जनतेच्या सुखात दुःखात अडीअडचणीला अर्ध्या रात्री उभं राहतो, म्हणून लोकांनी आमच्यावर विश्वास टाकलेला आहे आणि या विश्वासाला आम्ही तिघं कुठंच तडाई जाऊ देणार नाही.
एकीकडे धनशक्ती होती, एकीकडे जनशक्ती.
बंधू भगिनींना आणि मायबापांना, आम्ही जे पंचायत समितीला या ठिकाणी निवडून आलो, पण आमची गट अशी झाली की गड आला पण सिंह गेला. म्हणजे आमची जिल्हा परिषदची सीट अगदी थोडक्या मतानं म्हणजे 87 मतानं पडलेली आहे. पण शेवटी काय असतं, निवडणुकीमध्ये हार जीत असते आणि जनतेने जे कौल दिला आहे तो आपल्याला मान्यच करावा लागतो. त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी हा कौल मान्य करतो, मोठ्या मनाने मान्य करतो. धन्यवाद.
आपला या निवडणुकीमध्ये विजय झालेला आहे, आपली वरची जागा गेलेली आहे, काय सांगाल? कुठं कमी पडलात तुम्ही?
कमी पडायचं काय, आता जनतेने दिलेला कौल हे मान्यच असतं. फक्त काही आमची काही जनतेसमोर थोडी काही नाराजी काय असेल नाही तर आम्ही कमी पडू असतो. जनतेने दिलेला कौल हे आम्हाला मान्यच आहे.